नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या कामाची गोष्ट या यूट्यूब चॅनलवरती. गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झाले आहे. ते कोणत्या स्वरूपात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि कोणते अनुदान आहे याचा आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. तर रब्बी हंगामामध्ये फेब्रुवारी ते मे या दरम्यान जी गारपीट झाली त्यामध्ये 1,08,753 हेक्टरचे नुकसान शेतकऱ्यांचे झाले होते. रब्बीसह फळ पिकांचे देखील नुकसान मोठ्या प्रमाणात झाले होते. त्यामध्ये शासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे तलाठी कार्यालयाने पंचनामे देखील केले होते आणि त्याचाच राज्य शासनाने निधी मंजूर केला आहे. 337 कोटी 41 लाख 53 हजार निधी मंजूर झाला आहे. हा निधी शेतकऱ्यांना DBT पोर्टलद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी वितरित केला जाणार आहे. प्रत्येक विभागनीस हा निधी सेपरेट दिला जाणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. धन्यवाद.